मंगळवेढा घरनिकी.
मंगळवेढा घरणिकी. बर, किती वर्षाचा आहे रेड?
हाय दीड वर्षाचा आहे.
दात लावलाय काय?
नाही.
आदत आहे.
हा.
दाखवता येईल दात?
होय.
बर, पैसे ठेवा खिशात आणि हळूहळू दाखवा.
ठुले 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 बघा बघा.
ओके, सोडा सोडा, दिसतंय मोठं दात असते रेड्यांचं. बर, अं, कुठल्या ब्रीडचा आहे?
एक नंबर बीडचा आहे. थांबा जरा वरतो.
म्हणजे पंढरपूर आहे काय? होय, पंढरपूर आहे क्रॉस आहे त्यात?
पंढरपूर आहे.
बर.
बघा.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, म्हशीच्या बाजारामध्ये जाऊन आपण ग्राउंड रिपोर्ट घेत आहोत. तर चॅनलवर जर कोण नवीन असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला घर बसल्या संपूर्ण म्हशींचा बाजार त्या ठिकाणी पाहायला मिळेल. बाजारामध्ये रेडा असेल, रेडी असतील, म्हशी असतील, असं संपूर्ण आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन बाजार कव्हर करत असतो. तर व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. आपण व्हिडिओ देखील कुठून बघताय कमेंट करून सांगा. त्या ठिकाणी आपण जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्णच बाजार आपण कव्हर करत असतो. त्यामध्ये म्हशीचा बाजार, एच एफ गाय, जर्शी गाय किंवा बैल बाजार, म्हैस बा बैल बाजार, खिलार गाय बाजार असेल, असे संपूर्ण बाजार आपण कव्हर करतोय, कालवडीचे बाजार. तर व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून सांगायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. त्या त्यामुळे आपल्याला बाजारचा अहवाल घर बसल्या बघायला मिळेल. सांगोल्याचा बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी भरला जातो. बाजारचा वार आहे रविवार. तर व्हिडिओला आपण सुरुवात करू. किती वेळ आहे म्हैस? म्हैस किती वेळ आहे?
तिसऱ्या येताची.
पोटाला तिसरा आहे, दुसऱ्या येताला किती चालले एका टायमाला?
चार चार लिटर एका टायमाला.
बरं, कुठले आहे? पंढरपुरी आहे काय?
हा, पंढरपूर.
का क्रॉस आहे त्याला? पंढरपुरी क्रॉस आहे का पंढरपुरी?
हा, पंढरपूर क्रॉस आहे.
बर, दाताला संपली. कितीपर्यंत होईल?
पासष्ट पर्यंत.
पासष्टला द्यायचे. आणि बाकी किती दिवस? किती?
दहा अकरा दिवस आहेत.
दहा अकरा दिवस घेईल. किती वेळ आहे म्हणला? वेत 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 तिसऱ्या वेत आहे.
तिसरं.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट आठ नव्वद.
हा, ठीक आहे. हो, राम राम मालक.
हो ना, नमस्कार, बोला.
कुठल्या गावचा आहे?
मंगळवेढा घरनिकी.
मंगळवेढा घरणिकी. बर, किती वर्षाचा आहे रेड?
हाय दीड वर्षाचा आहे.
दात लावलाय काय?
नाही.
आदत आहे.
हा.
दाखवता येईल दात?
होय.
बर, पैसे ठेवा खिशात आणि हळूहळू दाखवा.
ठुले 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 बघा बघा.
ओके, सोडा सोडा, दिसतंय मोठं दात असते रेड्यांचं. बर, अं, कुठल्या ब्रीडचा आहे?
एक नंबर बीडचा आहे. थांबा जरा वरतो.
म्हणजे पंढरपूर आहे काय? होय, पंढरपूर आहे क्रॉस आहे त्यात?
पंढरपूर आहे.
बर,
बघा ते ठाकूर की बघा. थांबा धावतो तुम्हाला.
हा हा हा, तर बघून घ्या.
बघा बघा.
ही चालू कधी किती दिवसांनी होते अजून?
चालू अजून एक पाच सहा महिन्यानं होतोय बघा.
सहा महिन्यानं होतंय.
होय.
बर, तर बघू शकता मित्रांनो, चांगल्या झाडाचा आहे. मला पाहिजे असेल तर आपण संपर्क साधून घेऊ शकताय. शेतकरी व्यापार आहे?
व्यापारी आहे, व्यापारी आहे.
व्यापारी आहे. कितीपर्यंत सुटली?
ही सुटेल पंचेचाळीस ला.
पंचेचाळीसला द्यायचं आहे. बर बर ठीक आहे, धन्यवाद भैया.
हो, धन्यवाद.
राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
तेलगाव. भी भीम तेलगाव.
तेलगाव तिकडं. बरं, कन्नड येते काय?
हा, कन्नड.
बर, दाताला कसा रेड?
आता आहे.
आदत लावलं नाही दात?
हा.
नक्की दाखवू शकताय?
नाही. हा.
दाखवा बर.
बर.
मोठ्या मापाचा रेड आहे मित्रांनो. मालकाचं आदत आहे असं म्हणणं आहे. सावकाश सावकाश. ठीक आहे, सोडा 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 आदत. कुठल्या ब्रीडचा आहे?
गवळा रे, गवळा रे.
गवळारू पंढरपुरी.
हा.
बर, तर मित्रांनो बघू शकताय मोठ्या मापाचा, अजून काय दात लावलेला नाही. कोणाला पाहिजे असेल तर त्यांच्याकडनं घेऊ शकताय. किंमत पन्नास.
पन्नास.
मागणी झाली का?
झाले.
कितीपर्यंत मागते ते?
चाळीस.
चाळीस पर्यंत मागितले. किती आलं तर सोडायचं?
पंचेचाळीस पंचेचाळीस.
पंचाळ आलं द्यायचं आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस चोपन्न पंधरा साठ.
हा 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 काय काय ठीक आहे, धन्यवाद.
हा.
बोला की.
राम राम भैया.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
बंडे शेगाव.
बंडीशेवा, पंढरपूर तालुका.
हा, पंढरपूर तालुका.
बरं, काय नाव आहे मालक तुमचं?
रोहित सुरेश भालेराव.
बालेराव. हे रेड कशा कशाला चालवले तुम्ही?
आहे, टकरीला पण चालतंय, मसराला पण कट आहे, दोन्हीला पण कट चालतंय, काय अडचण नाही.
कट चालतंय. दाताला कसं आहे?
हम्म दाताला चार दात आहे.
हा, एकच मिनिट थांबा, व्हिडिओ चालू आहे.
चार दात आले, चार दात आहे, चौसा आहे.
हा, चार दात आहे, चार दात.
हा, टकरीला एक नंबर टक्कर झाली आता, परवा दिवशीच झाली आपल्या इथं.
बरं, टकरीला चालतंय. कुठं भिडवलंय ह्याला टकरीला? हा,
त्याच त्या त्या चार दात संगत झाले, एक नंबर टक्कर झाली.
एक नंबर झाली.
हम्म
बर, आणि ह्याचा ब्रिडिंगचा रेट किती ठेवलाय?
आपण ऐंशी हजार सांगतोय.
किंमत ऐंशी सांगताय, पण ह्याला आता मशीनवर सोडायचा रेट असेल काय तर तुमचा?
हा, किंमत हजार रुपये आपण हजार घेतोय.
एक हजार घेता.
हा हा एक हजार.
घरी म्हैस आल्यावर का जागेवर जाऊन
काय घरी आल्यावर जाग्यावर दोन्ही पण चालू आहे आपल्याकडे.
दोन्ही करता? किती रेट आहे तुमच्याकडे?
हा, आता आपल्याकडे आहे तर बरंच रेड आहे, चांगले चार पाच रेड आहेत.
बरं, ह्याला काय विकताय मग?
हम्म टकरीला हे आपलं काढलाय आता घरी काय खाय राहणार पाणी आपदा चालू आहे आता, खायची आपदा चालू आहे.
त्यामुळे विकायला आणलाय काय?
हा, खायची.
बरं बरं, कितीला सुटली?
हम्म सोडू हे सत्तर सत्तर पर्यंत सोडू, देऊन टाकू लगे.
सतरा हजार आलं दे.
हा, काय अडचण नाही.
ठीक आहे भैया, ठीक आहे, धन्यवाद.
हम्म चालतंय, ओके.
कुठल्या गावचं आहे? पिलिव. तालुका?
तिकडं मालक आहे.
तालुका
जे तालुका जिल्हा आप- तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
ठीक आहे. दाताला कशी म्हैस?
साहेब येते.
साय दाते काय? किती वेळ येतं ये भैया?
तिसऱ्या.
तिसऱ्या. गेल्या त्याला दूध किती दिले?
पहिल्यांदा काय की काय की माहित नाही.
दूध दूध किती दिले गेल्या? तुला माहित नाही होय. कोणा कोण कोण आलाय?
ते कोण बी मग हे
हा, बर बर. या एक मालक. दाताला कसे
दाताला आता जुळली.
जुळले काय? आणि गेल्या त्याला दूध किती दिले?
दोन टायमा चौदा लिटर आहे.
चौदा लिटर दूध आहे. सात सात लिटर एका टायमाला.
हा, सात सात आहे.
कुठल्या ब्रीडमध्ये येतं हे?
हा, दुगलमध्ये जाफर.
कुठल्या ब्रीडमध्ये येते? दुगल आहे काय? जाफर दुगल क्रॉस केलेला आहे.
हा,
बरं मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाई म्हैस आहे. ठेपेला वगैरे कसा आहे बघा.
बडबड बडबड.
शेतकरी आहे, व्यापार आहे?
हा, व्यापार आहे, व्यापार.
व्यापार आहे. बर, किती म्हशी आणल्या होत्या?
हा, पाच द्या.
विकल्या काय?
विकल्या.
बर, काय भावाने दिल्या म्हशी?
ऐंशी पंच्याऐंशी नव्वद न दिले.
ही कितीला सुटल?
एक सुटेल एक दहाला.
एक दहा. बर, फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर पंच्याण्णव त्रेपन्न.
धन्यवाद. राम राम मालक.
राम राम.
कुठल्या गावचा?
नारायण चिंचोली.
नारायण चिंचोले. ही बोरी म्हैस तुमच्याकडलीच आहे?
हां,
पंढरपूर आहे काय साधा आहे?
पंढरपूर आहे.
बर, किती वेळ येतात?
दुसऱ्या येतात.
पहिल्या हाताला किती दूध दिले
तीन तीन दिले.
एका टायमाला?
हां,
आता किती चालेल?
आता काय, आता तिथे आपल्या हातात आहे.
तीन तीन सहा लिटर तर चालते म्हणा.
हां,
बर, किंमत?
किंमत सांगितली साठ हजार.
साठ हजार. मागितली आहे?
मागितली
कितीपर्यंत मागते?
पन्नासपर्यंत.
पन्नास पर्यंत मागते.
हम्म.
किती आलं तर सोडायचं?
हा,
कितीपर्यंत द्यायचे?
द्यायचे
कितीपर्यंत?
पंचावन्नपर्यंत.
पंचावन्न आलं सोडायचे.
हम्म.
बर, मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर शेतकरी येतं, पंचावन्न हजार आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. तीन तीन लिटर मशीन दूध दिलेलं आहे. म्हैस बघून घ्या, जरा ठेप्याला कमी आहे थोडी. चालेल, तीन लिटर चालली आहे नक्की?
नक्की.
बर, ठीक आहे. फोन नंबर देता?
हम्म.
सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट डबल झिरो पस्तीस सत्तावीस.
धन्यवाद. राम राम भैया.
राम राम.
कुठल्या गावचा?
पेनूरच आहे.
पेनूर, पंढरपूर तालुका, मोहोळमध्ये येते काय?
हां, मोहोळ तालुका. हां, मोहोळमध्ये.
बर, कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
पवार मूर्ती आहे.
गवळारूमध्ये मोडती आहे. किती किती वेळ येताची ही?
हां, दुसरं त्याचे आहे.
आणि दाताला कशी?
साधा ते
किती दूध दिले गेल्या हाताला?
नऊ लिटर.
नऊ लिटर. बर, दोन टायमाच.
होय, दोन टायमाचं.
दिवस किती राहिले आता?
दहा पंधरा लिटर होता.
पंधरा दिवस गेला अजून.
होय,
बर, बघून घ्या म्हैस मित्रांनो, पंधरा दिवस गेला असं यांचं म्हणणं आहे. मोठ्या मापाची म्हैस आहे बऱ्यापैकी. शेतकरी आहे काय? किती पैसे आलं तर देणार आहे?
सत्तर हजार द्यायचा आहे.
सत्तर आलं तर दे, नाही नाही माघार नेणार आहे?
हे म्हणा.
नाही विकलं.
होय,
बर, आपलं नाव काय?
विलास मोठे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो, ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण बऱ्यापैकी सांगोल्याचा म्हैस बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकताय बाजार कशा पद्धतीनं भरला होता आणि बाजारामध्ये म्हशी भरपूर प्रमाणात आले त्या मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. आजचा व्हिडिओ इथंच थांबूया मित्रांनो, आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगायचं. धन्यवाद.